Hingoli शहरात क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी महासंघ व समस्त मातंग समाज बांधवांच्या वतीने आद्य क्रांतीवीर लहुजी साळवे स्मृती साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. या व्याख्यानमालेचे हे एकोणीसावे वर्ष आहे. Hingoli शहरातील रामलीला मैदानालगतच्या शिवाजीराव देशमुख सभागृहामध्ये दिनांक जानेवारी सत्तावीस रोजी प्रथम पुष्पासाठी प्रसिद्ध व्याख्याते दंगलकार विद्रोही कवी नितीन चंदनशिवे हे मराठी साहित्यातील अण्णा भाऊंचे योगदान या विषयावर व्याख्यान केले.
ही का एवढी कट्टरता वाढली? कारण महापुरुषांच्या पुतळ्याजवळ मेंढरांची गर्दी वाढली. ती त्यांच्या पुस्तकांजवळ आणण्यासाठी व्याख्यानमालेचं आयोजन हे करत राहिलं पाहिजे. लाख मेंढरा आहेत, एक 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 येईलच की. ते एक आल्याला उद्या सांगेल रात्री लगा तो आला असताच बरं झालं असतं. इथं कोण येते अशा कार्यक्रमाला कोण येते तर ववाळून टाकलेली येते भावकीनं, घरादारानं, समाजानं जी ववाळून टाकली तीच. मग ववाळून टाकलेली लोकच एकत्रित येतात. त्यांना मी दिसतो कारण मी ओवाळून टाकतो. मग आपलाच कार्यक्रम, त्यात हळूहळू संख्या वाढते. आणि इथं काय दुसरं नाही ना आकर्षण, हेच आकर्षण, हेच विचारांचा जागर. मग अण्णाभाऊंचं साहित्य कुठं सुद्धा शृंगार अण्णाभाऊंनी लिहिला नाही. एक लावणी तेवढी त्यांनी एका सहकार्याच्या विनंती खातीर लिहिली, पण त्यानंतर अण्णाभाऊंनी सांगितलं की मला हे असलं लिहायला लावू नका. अण्णाभाऊंनी अंगारच लिहिला. अण्णाभाऊंची डोळे नावाची एक कथा फार सुंदर आहे, जी मला फार आवडते. अण्णाभाऊ माझ्या काळजात बसले ते ती कथा वाचल्यानंतर अण्णाभाऊ बसले. फकीरा तर ठीकच आहे, पण त्या डोळे नावाच्या कथेत गीता नावाचं नायिका अण्णाभाऊंनी उभी केली. आता जी पोरगी सोशल मीडियावर डोळे तिचे सुंदर आहेत म्हणून व्हायरल झालेली आहे की नाही, मोनालिसा नावाची, असल्या शंभर वळून टाकावे लागतील तेव्हा ती गीता होईल. असलं खतरनाक आणि सुंदर वर्णन अण्णाभाऊंनी तिच्या डोळ्याच केले, ते वाचल्यावर कळल तुम्हाला. आणि तिची नजरच अशी आहे की ती ज्याच्याकडे बघते त्याला वाटतं ही माझ्याकडेच बघते आणि ही माझ्याच प्रेमात पडली असं प्रत्येकाला वाटत राहतं. एवढे तिचे डोळे सुंदर आहेत, ती दिसायला एवढी सुंदर आहे. तिचं लग्न झालेलं आहे आणि तिचा डोळ्याचा हा स्वभाव पाहून नवरा तिच्यावर संशय घेतोय सारखा.
आणि एकदा असंच दुपारी हिच्याच प्रेमात, डोळ्यांच्या प्रेमात वेडा होऊन एक माणूस येऊन तिला जबरदस्तीनं, याच नवऱ्याचा चुलत भाऊ तिला जबरदस्ती करू पाहतो, ती त्याला हाकलू देते आणि तो पाठमोरावून जात असतो. तेवढ्यात नवरा येतो आणि त्याच्या मनात आळी पडते आणि त्याला संशय येतो की याच्या बरोबर माझ्या बायकोच काहीतरी आहे. आणि मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. म्हणून कांबळेला मास्तरनं असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच खणला हं करून. कांबळे वयात आला, मिशीत आला, गुलाबी झाला. कांबळे प्रेमात पडला. तिने विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे, मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला हं करून. कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमणार नाही, बाबासाहेब वाचा. भावकी म्हणली जागरण गोंधळ, बोकड तरी का? कांबळे म्हणला पटणारच नाही, गाडगे बाबा वाचा. मग घरच्यांनीच कांबळेला दार लावून असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा कांबळे जयंती महोत्सव समितीचा अध्यक्ष झाला. मीटिंग बसली. पोरं म्हणली डीजे, कांबळे म्हणला दंगलकार. मग दार लावून पोराने कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, त्याने दंगलकार आणला आणि कंडला गुण करून, पण नाही रडला. मग कांबळे चळवळीत आला. चळवळीत सगळे गट तट दिसले, सगळ्या जाती विखुरलेल्या. कांबळे सगळ्यांना म्हणला, महापुरुषांना जातीत बांधू नका, सर्व बहुजनांनी एकत्रित या. शिव, फुले, शाहू, आंबेडकर समजून घ्या, चळवळ एकत्रित या. मग सगळे एकत्रित आले आणि एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. आ मी सांगेन त्यांना, तिसरं महायुद्ध विसरा, माझी कविता नेहमी आडवी येईल. आणि तुम्ही सगळ्यांनी या एकदा माझ्याकडं, तुमच्या मेंदूतला इतिहासच एकदाचा जाळून टाकावा म्हणतो, तुम्हाला दाखवा म्हणतो हा सुंदर भूगोल जो तुम्हाला आणि मला फार जपून ठेवायचा आहे येणाऱ्या असंख्य पिढ्यांसाठी. लिहिना माझ्या मुक्या जगण्याची एखादी बोलकी कविता, तू माणसांवर प्रेम करणारा कवी आहेस. मी उचलावं पेन तेवढ्यात हिटलरने तिथं यावं आणि हिटलरने म्हणावं मला, नितीन घे ना माझं रक्त, त्या रक्तानं शाईनं लिहिना कविता जर्मनीच्या साम्राज्यवादावर आणि मी कोंडून मारलेल्या श्वासांवर. तुझी माणुसकीची कविता वाचून कदाचित ते मला माफ करतील मित्रा. आणि मी लिहावी कविता तेवढ्यात समुद्रातून हातात मीठ घेऊन लादेन तिथे यावं आणि मी हसत हसत त्या मिठाची सुद्धा साखर बनवून द्यावी त्याला. आणि लादेन म्हणावं मला, नितीन देना तुझा थोडासा तुकाराम, काश्मीरच्या बर्फात पेरावा म्हणतो, आणावी म्हणतो हिरवी वारी पंढरीला, आणि मी द्यावा त्याचाच त्याला पैगंबर आणि सांगावं या देशात पैगंबर पेरला की तुकारामच उगवत असतो म्हणून.